पवित्र पोर्टलमधील पहिला टप्पा हा पूर्ण झालेला असून आता जिल्हा परिषदामधील एकूण रिक्त पदाच्या ऐंशी टक्के शिक्षकांची भरती आता दुसऱ्या टप्प्यामध्ये केली जाणार आहे. अशा प्रकारची बातमी ही फिरत आहे. नेमकं याच्या मागे घेण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करून घ्या. तर बघा मित्रांनो, कोणत्या प्रकारची बातमी आहे. तर बघा, शासन निर्णयानुसार शालेय शिक्षण विभागातर्फे खाजगी अनुदानित व जिल्हा परिषदांच्या शाळांमधील शिक्षक भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. एकूण रिक्त पदांपैकी ऐंशी टक्के शिक्षकांची दुसऱ्या टप्प्यातील पदभरती तीस जूनपूर्वी केली जाणार आहे. त्या दृष्टीने शालेय शिक्षण विभागाचे चौदा ते पंधरा हजार शिक्षकांच्या भरतीसाठी परवानगी मागितली आहे. याबाबत प्रस्ताव सरकारकडे पाठवण्यात आला आहे. जिल्हा परिषद शाळांच्या गुणवत्ता वाढीसाठी शिक्षकांची संख्या पुरेशी आवश्यक असून आगामी काळात सेमी इंग्रजीचे वर्ग देखील या शाळांमध्ये सुरू करण्याचे नियोजन आहे. दरम्यान अनेक जिल्हा परिषदांमधील शिक्षकांच्या रोस्टरबद्दल तक्रारी होत्या, त्याची सुनावणी शिक्षण आयुक्तांकडे सुरू होत्या आणि आता त्यातील बहुतेक अडचणी दूर झाल्या आहेत. त्यामुळे त्या जिल्हा परिषदांमधील एकूण रिक्त पदांच्या ऐंशी टक्के शिक्षकांची भरती आता दुसऱ्या टप्प्यात केली जाणार आहे. सध्या पवित्र पोर्टलच्या दुसऱ्या टप्प्याचे काम सुरू असून त्यासाठी देखील निविदा काढून नव्याने मान्यता किंवा पूर्वीच्याच मक्तेदाराला मुदतवाढ आवश्यक आहे. त्यासाठी शालेय शिक्षण विभागाच्या प्रस्तावाला सरकारची मान्यता आवश्यक आहे. नूतन शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवरून एका पदासाठी दहा उमेदवार दिले जाणार आहेत. त्यांच्या मुलाखती घेऊन त्यातील एकाची निवड करण्याचा अधिकार संबंधित संस्थेला असणार आहे. पण या मुलाखतीवेळी शिक्षण विभागाचा प्रतिनिधी उपस्थिती राहील असे माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितले. त्यामुळे खाजगी संस्थांमधील शिक्षक भरतीसाठी मनमानी किंवा वशिलेबाजीला लगाम बसणार आहे.